महायुतीच्या काळातलं हे पहिलं अर्थसंकल्पीय, आता हा अर्थसंकल्प आहे आपला. गेल्या वेळेस पण आम्ही तिघं होतो, खुर्च्यांची थोडी अदलाबदल झाली आहे.
मनात तर काही जात नाही ते.
अदलाबदल झाली असली तरी सुद्धा टीम तीच आहे
येस.
अदला बदल झाली पण बदला बदल नाही झाली.
आणि टीम वर्क म्हणून जे आम्ही गेल्या 2.5 वर्षात काम केलं, गेल्या 2.5 वर्षात आम्ही सिंचन प्रकल्प 146 150 केले. आपण महाविकास आघाडीचं म्हणाल तर हातावर अजितदादा किती होते
सुप्रमा आपण दिलंय म्हणजे बरंच.
आपण दिल्या आणि त्यांनी 3 दिल्या होत्या.
3 दिले.
मग 150 सुप्रमा आणि 3 याच्यामधला फरक बघा. आणि आता पण विविध पाणी प्रकल्प जे आहेत, सिंचन प्रकल्प आहेत, एक राज्यामध्ये समतोल साधण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. जलयुक्त शिवार योजना देवेंद्रजींनी सुरू केली, ती महाविकासनी बंद केली. मराठवाडा वॉटर ग्रीड देवेंद्रजींच्या काळात सुरू झालं, महाविकास आघाडी बंद केली, ते आम्ही सुरू केली. आणि त्यामुळे पाणी हे महत्वाचं आहे, शेतकऱ्यांना सिंचन प्रकल्प हे महत्वाचे आहे आणि म्हणून सिंचन प्रकल्पावर देखील मोठ्या प्रमाणावर प्रादेशिक समतोल साधण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याचा आपला प्रयत्न जो आहे, आपलं सोलर, आणि त्याच्यावर देखील आपण भर दिलेला आहे. पर्यटनात खूप मोठं 720 किलोमीटरचा आम्हाला पर्यटन आपलं सॉरी
समुद्र किनारा.
समुद्र
समुद्र किनारा आहे, त्याच्यावर देखील या अर्थसंकल्पात दादांनी लक्ष दिलेलं आहे आणि पर्यटनाला देखील चालना दिली आहे. पर्यटन धोरण आपण चांगलं करतोय. त्याचबरोबर महिला ज्या आहेत, एक लाडकी लखपती आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आहे, ती देखील त्याच्यासाठी देखील आम्ही
36,000
36,000 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. त्यामुळे विरोधक जे आहेत त्यांना बोलण्याचं काही संधी ठेवली नाही. आता ते वाढणार कधी, वाढणार कधी, वाढणार, त्याच्यावर आमचं काम चालू आहे. आता आम्ही जी घोषणा केलेलं आहे ते प्रिंटिंग मिस्टेक नाही आहे, ते ऍक्च्युअल आम्ही करणार आहोत. जे जे केले ते पंचवार्षिक असतं ना, 5 वर्षाचा आपला वचननामा असतो. त्यामुळे तुम्हाला त्याचं गणित तर केलं पाहिजे. सगळ्या गोष्टी आहेत, पत्रकारांच्या पण सोयी सुविधा आहेत, त्याही मिळाल्या पाहिजे सर्व. बाबा संजय गांधी योजना, श्रावणबाळ योजना, शेत पगार, कमिटेड एक्सपेंडिचर, हे सगळं करायचं आहे ना. कर्ज काढले त्याचं व्याज द्यायचं आहे ना, सगळं आहे. ही कसरत जी आहे आम्ही योग्य पद्धतीने करतोय आणि त्यामुळे महिलांचं देखील धोरण जे आहे त्याच्यामध्ये नवीन की आपण युनिटी मॉल करतोय, म्हणजे महिलांना फक्त आम्ही 1500 रुपये देऊन थांबलो नाही तर त्यांना लखपती करायचं आहे, ते देखील आम्ही करतोय. आणि
26 लाख यावेळी.
यावेळेस 26 लाख महिला लखपती करण्यात टार्गेट.
26 लाख महिला लखपती करण्याचा, जसं प्रधानमंत्री मोदी साहेबांनी लखपती दिदी, ड्रोन दिदी, त्यांनी देखील उज्ज्वला योजना, जनधन योजना अशा अनेक योजना महिलांना आत्मसन्मान, महिलांना आत्मनिर्भर करण्याचं जे त्यांचं संकल्पना आहे त्याच्यात आम्ही योगदान देतो. जसे शेतकऱ्यांना देखील नमो सन्मान शेतकरी योजना ते आम्ही केले आम्ही ना. आतापर्यंत कधी सततच्या पावसामुळे नुकसान दिलं जात नव्हतं, आम्ही दिलं, देतोय, पुढेही देतोय, देत राहणार. त्यामुळे शेतकरी, महिला आणि मला वाटतं सगळेच, कुठला विभाग असा बाकी ठेवला नाही. सार्वजनिक बांधकाम असेल, परिवहन असेल, नगर विकास असेल, बंदरे असेल, ग्राम विकास, ग्रामीण आणि शहरी, मी सगळं काय बोलत नाहीये. दिव्यांगांसाठी आम्ही हे करतोय, गृहनिर्माण विभागासाठी आम्ही हे करतोय आणि हे सगळं जे आहे याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर सर्व सेक्टरमध्ये आम्ही हे केलेलं आहे की प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे आणि सगळ्यांनाच एक मेन स्ट्रीम मध्ये आणलं पाहिजे. आम्ही सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो, मग सर्वसामान्यांच्या सरकारमध्ये सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम, त्याचं प्रतिबिंब या आजच्या बजेटमध्ये उमटलेलं आपण पाहतोय. बाकी विरोधक काय बोलतील ते त्यांना ते नेहमी प्रत्येकाला टीका करत असतात. 2.5 वर्ष टीका केली त्यांनी, पण टीका करून करून थकले, पण जनतेने आम्हाला लँडस्लाईड मॅन्डेट दिलं, कारण 2.5 वर्ष आमच्या महायुती सरकारने काम केलं म्हणूनच दिलं. त्यामुळे आताही टीका करतील त्यांना जाऊ दे, टीकाचं उत्तर आम्ही टीकेने देत नाही. परंतु आमचं हे जे काय बजेट आहे ते जमा आणि खर्चाचं बजेट आहे. एवढं सगळं करून आम्ही जे आम्हाला बंधन आहे त्याच्या पुढे नाही गेलो आपण. 25% पेक्षा जास्त आम्ही गेलो नाही आणि FRBMच्या 3% आम्ही पुढे गेलो नाही. तिथं पण 2.76 आहे, मगाशी दादांनी सांगितलं 25%चं 18.87 आहे. त्यामुळे कुठेही आम्ही उल्लंघन केलेलं नाही आणि सगळं आम्ही म्हणजे आपण तसं ह्याच्यामध्येच आहोत, मर्यादेमध्ये आहोत. आणि म्हणून एकच मी सांगतो की आम्ही पूर्णपणे महायुतीचं सरकार या सर्वसामान्यांच्या पाठीशी उभं राहणार आहे. सर्वसामान्यांचं जे जे मग महिला आहेत, शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, सिनियर सिटीजन आहेत, युवा आहेत, या सगळ्या ज्या काही योजना आहेत त्यांच्या मागे उभे राहण्याचं हे आम्ही कायम या ठिकाणी ठेवणार आहे. आणि आम्ही तिघं आहोत आणि तिघही भाऊ आमच्या बहिणींच्या मागं कायम उभं राहू अशा प्रकारचं इकडे मी आपल्याला सांगू इच्छितो. त्यामुळे सगळं होईल, काळजी करू नका. आणि त्याचबरोबर काल चॅम्पियन ट्रॉफी देखील आपण जिंकली, तसं रोहित शर्माने नवा विक्रम केला, तसंच मला वाटतं किती वेळा, 11 वेळा तुम्ही
11 झाले.
होय.
11 वेळा ना, 11 वेळा बजेट मांडणारे विक्रमी ठरले अजितदादा. विकसित महाराष्ट्र हाच महायुतीचा वादा. त्यामुळे हे दादा बजेट आहे, डरो मत, बजेट वजनदार आहे. तुम्हाला काय वाटलं, म्हणजे तुम्हाला नाही, विरोधकांना, की आता काय लाडक्या बहिणींना पैसे दिले तर आता काय होणार? पण कुठेही पायाभूत सुविधांना आम्ही कात्री लावली नाही. ज्या योजना आहेत त्या आम्ही त्याच्यामध्ये कात्री लावली नाही. त्यामुळे या सर्व लक्षात घेता मला वाटतं विरोधकांना काही ठीक आहे, त्यांना काही संधी नाही आहे, पण तरी नसली तरी ते विरोध करतातच, ते विरोधात बोलतातच. किती काही चांगलं आम्ही केलं तरी सुद्धा चांगल्याला चांगलं म्हणण्याची त्यांच्याकडे तेवढं मोठं मन असावं लागतं. आणि म्हणून आम्ही आपल्याला सांगतो की आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी देशाला पुढे नेत आहेत, देशाचा गौरव वाढवत आहेत. जसं त्यांनी अर्थव्यवस्था 11व्यावरून 5व्यावर आणली, आता 5व्यावरून 3ऱ्यावर आणण्याचा जो काय त्यांचा संकल्प आहे त्याच्यातून महाराष्ट्र योगदान देणारं हे पहिलं राज्य असणार आहे, एवढंच मी सांगतो. आणि म्हणून राज्य आणि केंद्र सरकार हे डबल इंजिनचं सरकार आता यापुढे देखील वेगवान पद्धतीने देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही पुढे नेऊ. आणि आमचं विकासाची गती आहे, आमचा अजेंडा विकास आहे, विकास, विकास, विकास आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजना. धन्यवाद.